मित्रांनो, आज आपल्याला बघायला भेटला चोट आपला इकडं कॉकटेल आणि तसंच अं, बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक एंट्री झाली फार्म हाऊसवरती. मित्रांनो, शि गुरुच्या पायावरती पाय ठेवून शिष्य पण तयार होत आहे आणि आज आपल्याला गुरु शिष्याची म्हणजे आपली घरची गाडी बघायला भेटली आणि एक चांगला स्पीड लागताना बघायला भेटला. अं, मित्रांनो नक्कीच मित्रांनो बघा, अं, एकदम ओकेमध्ये झाले कॉकटेल. कॉकटेल स्पीड पण चांगला होता आणि इकडे बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक एक तुफान वेगाची गाडी पळाली शेराची आणि मथुरची. त्यांचा पण त्यांची पण इच्छा होती की कुठं ना कुठं तरी मथुर सोबत पळायची. त्यांना पण गुलाल नव्हता आणि तोच गुलाल मथुर आणि शेरामध्ये झालेला आहे. बघ कसं बघतंय, नजर बघा वाघाची.
फोन करतो तो. बैल पकडतो.
कडक कडक कट कर बाबा, राग बघा यो. मित्रांनो, शर्यत झाल्याच्या नंतर ना थोडंसं आपल्याला एक अं, वेगळीच वेगळीच क्रेज बघा, म्हणजे एक वेगळाच चेहरा बघायला भेटतो मथुरचा, एक राग रागीट चेहरा मथुर. भाई, आजचा स्पीड पटला, एक नंबर. मित्रांनो, थोड्याच वेळानंतर ना मुलाखत देखील येणार आहे. काय काय विचारू ना कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मथुर आहे, राहुल दादा पण आहेत. अं, एक छोटीशी बाहेर येणार आहे राहुल दादाची पण. प्रश्न काय असतील तुमचं असतील ते फटाफट कमेंट करा.